नमस्कार शेतकरी मित्रांनो, फार्म फॅक्ट या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत मका या पिकामध्ये होणाऱ्या एका महत्त्वाच्या समस्येबद्दल. बऱ्याचदा आपल्याला मक्काच्या पानावर पिवळसर रेषा दिसून येतात, तर ही झिंकची कमतरता नसून मॅग्नेशियम या सूक्ष्म पोषक अन्नद्रव्याची कमतरता असू शकते. तर आज याचीच आपण नक्की ओळख कशी करायची, त्याचे दुष्परिणाम काय आणि सर्वात महत्त्वाचे त्यावर काय उपाययोजना करायच्या हे आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मॅग्नेशियम डेफिशियन्सीची लक्षणे सर्वात अगोदर जुना पानांवर आढळतात. पानांच्या मध्ये पिवळेपणा येतो, परंतु नसा हिरव्या राहतात. याला आपण इंटरव्हेनल क्लोरोसिस असे म्हणतो. कालांतराने ही पाने वाळू लागतात, मक्काची वाढ मंदावते, शेवटी उत्पादनावर याचा मोठा परिणाम दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, मॅग्नेशियम हा पिकाच्या रेणुद्रव्याचा म्हणजे क्लोरोफिलचा मुख्य घटक आहे. क्लोरोफिल म्हणजे पानांना हिरवा रंग देणारे आणि सूर्यप्रकाशाच्या ऊर्जेचे अन्न बनवणारे पदार्थ. मॅग्नेशियम नसेल तर क्लोरोफिल बनत नाही, म्हणजेच प्रकाश संश्लेषण बंद पडते आणि उत्पादनात मोठी घट होते. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या काळात जास्त पाऊस, सँडी सॉईल किंवा ॲसिडिक माती असल्यास मॅग्नेशियम मातीमध्ये टिकत नाही. तसेच जास्त प्रमाणात पोटॅशचा वापर केल्यावर सुद्धा मॅग्नेशियम शोषण कमी होते. तसेच ठिबक सिंचन मक्का लागवड पद्धतीमध्येही मॅग्नेशियमची डिफिशियन्सी जास्त दिसून येते. मॅग्नेशियमच्या कमतरतेवर सर्वोत्तम उपाय म्हणजेच मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करणे. मॅग्नेशियम सल्फेट तुम्ही फवारणीद्वारे दहा ग्रॅम प्रति लिटर पाण्यात फ मिसळून फवारू शकता किंवा खतामधून द्यायचे असले तर पंचवीस किलो प्रति एकर एकत्र करून तुम्ही देऊ शकता. ड्रीप इरिगेशन उपलब्ध असल्यास दहा ते पंधरा किलो प्रति एकर तुम्ही सॉईल ड्रेंचिंगसुद्धा करू शकता. मॅग्नेशियम सल्फेटच्या वापरानंतर चार ते पाच दिवसात पाने पुन्हा हिरवी दिसू लागतात. शेतकरी मित्रांनो, मॅग्नेशियम डेफिशियन्सी टाळण्यासाठी समतोल खतांचा वापर व मॅग्नेशियम सल्फेटचा एकदा तरी वापर केला पाहिजे, जेणेकरून मॅग्नेशियमची कमतरता पिकांना भासणार नाही. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.